नवरात्री उत्सवानिमित्त पुण्यातील कात्रज भागात वैष्णव किन्नर आखाड्याच्या वतीने महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाआरतीसाठी अनेक भक्ती मंडळींनी सहभाग घेतला होता. प्रामुख्याने या महाआरतीला महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. यावेळी महिलांनी भजन आरती करून भक्तिमय वातावरणामध्ये हा महाआरतीचा सोहळा संपन्न झाला. यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीने महिला भजनी मंडळाने हिंदू धर्मामध्ये नवरात्रीचे महत्त्व स्पष्ट केले. तसंच वैष्णव किन्नर आखाड्याच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे प्रमुख आराधना सखी यांनी बोलताना सांगितले की किन्नर समाजामध्ये अनेक ठिकाणी धर्मांतराचा प्रकार उघडकीस येतोय. पुणे जिल्ह्यात अनेक ठिकाणी किन्नर समाजामध्ये प्रवेश करून अनेक किन्नरांचे धर्मांतर करून त्यांना जिहादी बनवले गेले.
जय भवानी. आज नवरात्रीच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. मी वैष्णव किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर मी आराधना सखी. मी प्रत्येक हिंदू भावांना आणि हिंदू बहिणींना की माता बहिणींना मी नवरात्रीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते की तुम्ही गरबा खेळायला गेला, गरबा खेळता खेळता मैत्री जिहाद, लव जिहाद सारख्या गोष्टीकडनं तुम्ही वाचा. या गोष्टीपासून तुम्ही वाचता तर तुम्हाला पुढचं तुमचं आयुष्य खूप सुंदर जगता येईल की ह्या लव जिहाद सारख्या गोष्टीमध्ये अडकून तुम्ही तुमचं आयुष्य बर्बाद करून घेऊ नका. आणि परत मी एकदा सर्व हिंदू भावांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.